नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला ओल्या नारळाच्या करंज्या कशा करायच्या ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी ह्याच वाटीच्या मापाने बरोबर एक वाटी ओल्या नारळाचं खोबरं खोवून घेतलं आहे. ह्याच वाटीच्या मापाने बरोबर अर्धी वाटी गूळ किसून घेतला आहे. अर्धा चमचा हळद पावडर घेतले आहे. पाव चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. हे झालं सारणाचे साहित्य. इथे मी गव्हाच्या पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. जसे चपातीसाठी आपण गव्हाच्या पिठाचा गोळा मळून घेतो त्याच पद्धतीने मी इथे गव्हाच्या पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तरी मी त्याची कृती सांगते. सर्वप्रथम परातीमध्ये मी अर्धा वाटी पाणी घातलं, त्यात पाव चमचा मीठ घातलं. त्याच्यानंतर मी बरोबर 2.5 वाटी मी गव्हाचे पीठ घातले, 2 चमचे तेल घातले आणि नंतर मावेल तितकं पाणी घालून पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. तर आता आपण कृती करायला घेऊया. तर आता आपण सारण करायला घेऊया. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता कढईमध्ये सर्वप्रथम आपण गूळ घालूया. नंतर ओल्या नारळाचं खोबरं घालूया. हळद पावडर घालूया, वेलची पावडर घालूया आणि आता मिश्रण छान एकजीव करून घेऊया. आता मिश्रण व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपण असंच परतत राहायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने 5 ते 10 मिनिटं असंच परतत राहायचं आहे. तर 5 मिनिटं झालेली आहेत, मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता मी गॅस काढत आहे. आता आपण ह्या सारणाला थोडं थंड होऊ देऊया आपण. तर सारण थंड झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते सारण. तर इथे मी पोलपाट आणि लाटणं घेतलेलं आहे. तर आता आपण करंज्या करायला घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी 2 चमचे तेल हातावर घेऊन तेलाचा हात पिठाच्या गोळ्या लावून शेवटचं एकदा मळून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल हातावर घेऊन असं तेलाचा हात पिठाच्या गोळ्या लावून असं मळून घ्यायचं आहे शेवटचं. आणि मळून घेतल्यानंतर आता आपण लहान लहान असे गोळे करून घेऊया. छानपैकी मळून घेतलं. आता असे लहान गोळे करून घेऊया. आता मी पाती लाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण पाती लाटून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने पाती लाटून घ्यायच्या आहेत. आता अजून मी अशाच पद्धतीने 4 पाती लाटून घेणार आहे. तर 5 पाती अशा छान लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण सारण भरूया आणि करंज्या करूया. आता यात आपण सारण भरूया. आणि चिरण्याने असं बाजूसून साईडसून असं कापून घेऊया आणि असं हे बाजूचं असं काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळ्या करंज्या करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी 5 करंज्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण तेलात तळूया. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते तेल गरम झालेलं आहे. आता आपण करंज्या तळून घेऊया. आता छानपैकी करंज्या तळून घेऊया आपण. हे बघा, दोन्ही बाजूनी करंज्या छान खरपूस तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण तव्यावर काढून घेऊया. अशाच उरलेल्या करंज्या तळून घेऊया. तर सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये मालवणी लोक ओल्या नारळाच्या करंज्या रक्षाबंधनला आवर्जून घरी करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.